आयफोन प्रीमियम आहे, रिअलमी स्वस्त आहे, पण मध्यमवर्गीय ते श्रीमंतांपर्यंत सगळ्या कॅटेगरीमध्ये फिट होणारा Samsung बेस्ट चॉईस कसा बनला हे तुम्हाला माहिती आहे का? Samsung हा मुळात साऊथ कोरियाचा ब्रँड आहे. एकोणीसशे अडतीस मध्ये ली ब्युंग चुल यांनी Samsung ही कंपनी ओपन केली. सुरुवातीला ती माशांची निर्यात, सुकामेवा, नूडल्स आणि इतर खाद्यपदार्थांची व्यापार कंपनी होती. कोरियन युद्धानंतर सॅमसंगने वेगवेगळ्या क्षेत्रात प्रवेश केला. एकोणीसशे साठच्या दशकात सॅमसंगने इलेक्ट्रॉनिक्स मध्ये पहिलं पाऊल टाकलं. सॅमसंगने सुरुवातीला टीव्ही, वॉशिंग मशीन, फ्रीज यांसारखी घरगुती उपकरणे तयार करायला सुरुवात केली. एकोणीसशे ऐंशी मध्ये त्यांनी टेलिकॉम आणि मोबाईल तंत्रज्ञानात गुंतवणूक केली. पुढे दोन हजार नऊ मध्ये सॅमसंगने गॅलेक्सी सिरीज लॉन्च केली. त्यामुळे युवा पिढीमध्ये एक वेगळाच क्रेज झाला. What is next? Korean technology plus Indian need या फॉर्म्युलावर त्यांनी काम केलं. टिकाऊपणा, चांगली सर्व्हिस आणि नाविन्यपूर्ण फीचर्स यामुळे Samsung सगळ्या कॅटेगरीमध्ये फिट झाला. सॅमसंगने नॉयडा म्हणजेच युपी मध्ये जगातील सगळ्यात मोठा मोबाईल मॅन्युफॅक्चरिंग प्लांट सुरू केला. त्यामुळे स्वस्त दरात इंडियन मार्केटसाठी योग्य प्रोडक्ट मिळालं. परवडणाऱ्या किमती, भारतातच उत्पादन, मजबूत सर्व्हिस नेटवर्क आणि प्रीमियम टेक्नॉलॉजीमुळे सॅमसंगने आज भारतात त्याची पकड मजबूत बनवली आहे. बाकी तुम्हाला Samsung बद्दल काय वाटतं मला कमेंट सेक्शन मध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच नवनवीन गोष्टी ऐकायच्या असतील तर मला फॉलो करा.